उद्धव ठाकरेंवर बोलण्या इतके श्रीकांत शिंदे हे मोठे नाहीत. मागील 1.5 वर्षात कल्याण लोकसभेतील आगरी कोळी समाजाला आणि सामान्य नागरिकाला जो त्रास श्रीकांत शिंदे यांनी दिला आहे, त्या त्रासाच्या संतापाला आधी श्रीकांत शिंदे यांनी सामोरे जावे. हा संतापच तुम्हाला पराभव तुमचा नक्कीच करेल. सामान्य शिवसैनिक तुम्हाला हरवल्याशिवाय आता राहणार नाही.
काल शिवसेना पक्षप्रमुख माननीय श्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा कल्याण लोकसभेचा दौरा होता, शाखा भेट होती. ती शाखा भेटीचा दौरा पाहून इथले कल्याण लोकसभेचे खासदार श्रीकांत शिंदे यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. आज त्यांनी बातम्या वर्तमानपत्रात दिलेल्या आहेत की शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि युवा सेनेचे नेते आदित्य साहेब ठाकरे यांनी कल्याण लोकसभेत येऊन निवडणूक लढवावी. तर मी श्रीकांत शिंदे यांना एक आवाहन करतो की गेल्या 1.5 वर्षात या कल्याण लोकसभेमधल्या आगरी कोळी भूमिपुत्रांना जो तुम्ही त्रास दिलाय त्या त्रासाला अगोदर तुम्हाला सामोरं जावं लागणार आहे. राहिला प्रश्न इथल्या लोकसभेचा जिंकण्याचा, तर इथली जनताच तुम्हाला यावेळी धडा शिकवणार आहे. आणि सन्माननीय पक्षप्रमुख शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी ज्या कार्यकर्त्याला या लोकसभेत तिकीट देतील तो कार्यकर्ता या लोकसभेत निवडून येईल आणि याच्यासाठी आमचे सर्व शिवसेनेचे कार्यकर्ते प्रामाणिकपणे काम करून तुम्हाला या लोकसभेत पाडल्याशिवाय राहणार नाहीत.